Aviratrajebiradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. आता पाहत आहोत आपण की त्या malegaon बॉम्बस्फोटानंतर काही आरोपी म्हणून तुरुंगात टाकले होते किंवा त्यांच्यावरती आरोप होते. आता त्या सगळ्यांचे आरोप निर्दोष म्हणून सुटका झालेली आहे, निर्दोष म्हणून घोषित केलेले आहेत न्यायालयाच्या निकालाने. आणि त्यानंतर आता त्याहीपेक्षा जास्त उन्माद आता चढलेला आहे की आता सांगत आहेत की तत्कालीन सरकारने किंवा काँग्रेसने किंवा पृथ्वीराज चव्हाणांनी यांनी भगवा आतंकवाद म्हणलं होतं, त्यामुळे काही लोक आता रस्त्यावर आले. राजकीय पक्षांचे आणि राजकीय पार्ट्यांचे, राजकारणात मिरवू पाहणाऱ्यांचे, आपला झेंडा राजकीय रोवू पाहणाऱ्यांचे कार्यकर्ते, त्यांचे आमदार, आता खासदारही येतील, हे रस्त्यावरती आले आणि आज म्हणत आहे की तुम्ही आम्हाला भगवा आतंकवादी म्हणलं होतं, भगवा आतंकवाद म्हणलं होतं, त्याबद्दल आम्ही आज निषेध व्यक्त करत आहे. आता पुढे सांगतील की आम्ही जाळपोळ करत आहे. आता तो तर व्यवसायच आहे त्यांचा, जाळपोळ करायची, मारामारी करायची, हिंसा करायची, घरं कोणाचे जाळायचे तर आपलेच जाळायचे. आतंकवाद कोणाच्या डोक्यात घुसवायचा तर हिंदूंच्याच घुसवायचा, भडकवायचं कोणाला तर हिंदूंनाच भडकवायचं, भावना कोणाच्या दुखवायच्या तर हिंदूंच्याच दुखवायच्या, आणि पुन्हा यांच्यावरच गुन्हे दाखल करायचे हिंदूंवर, आणि यांच्या हातूनच बॉम्बस्फोट घडवून आणायचे आणि यांनाच तुरुंगात डांबवायचे आणि यांनी फक्त रस्त्यावर भाषणं करायचे, माईक घेऊन शिमगा साजरा करायचा. यांच्याकडे दिवाळी साजरी करायची एकमेकांची कधी नाही, यांच्याकडे सतत शिमगाच असतो. आले रस्त्यावर आज पुन्हा लागले ओरडायला, लागले ओरडायला, लागले ओरडायला. भगवा आतंकवाद म्हणजे काय तर हे जे तुम्ही करता ना, हिंदूंच्याच भावना दुखवता, हिंदूंबद्दलच भडकवता आणि हिंदूंचेच तुम्ही जाळपोळ करता आणि पुन्हा हिंदूंनाच सांगता की आम्ही hindu आहोत. मग तुम्ही hindu आहेत फक्त राजकीय पक्षांचे, मग हा अखंड हिंदुस्थानातले संपूर्ण नागरिक हे कोण आहेत तुम्ही सांगा. आम्ही hindu आहेत. रस्त्यावर येतात तुटपुंजे मुठभर लोकांना आम्ही hindu आहेत, आम्ही hindu आहेत, आम्ही hindu आहेत. आता इमानदारीने सांगा, तुम्ही hindu आहेत ना? आज तुम्ही म्हणता ना, आजच्या आज पोलिसांनी तुमच्यासमोर तपासण्या केल्या पाहिजे. इमानदारीने पुढे येऊन सांगा, तुमच्या किती जणांच्या गळ्यात पवित्र तुळशीच्या माळी आहेत, पवित्र तुळशीच्या माळी, रुद्राक्षाच्या तरी किमान किती जणांच्या आहेत तिथं आलेल्या, आंदोलनात आलेल्या. आणि तुम्ही hindu शिकवावं पुन्हा, hindu काय असते ना, आम्हाला भगवा आतंकवाद म्हणता म्हणून. तुमच्याकडे किती जणांच्या गळ्यात आता हिंदूंमध्ये तुलसी माता ही अतिशय पवित्र मानल्या जाते आणि पवित्र तुळशीची माळ गळ्यात घालणं लागते, तर आपण हिंदुत्व आहो हे एका बाह्य लक्षणातून म्हणू शकतो. आता hindu असण्याची बाह्य आणि आंतरलक्षणं हे खूप आहेत, एकच नाही. त्याच्याही मागे याच्याही मागे hindu म्हणजे काय याच्यावरती व्हिडिओ डिटेल बनवलेला आहे, तो आपण मोर्चात आलेल्यांनी एकदा जाऊन पहा, चॅनलवरती भेट देऊन पहा की hindu म्हणजे नेमकं काय असतंय. त्यानंतर hindu तुम्ही म्हणता रस्त्यावर आले आम्ही hindu आहोत, आम्ही hindu आहोत सांगायले, आता किती जणांच्या कपाळावर इमानदारीने सांगा गोपीचंदन टिळक आहे, इथं तर कॅमेऱ्यात कुणाच्या दिसेना बुवा, टीव्हीवर बातम्या लावून झूम करून तुमचे कपाळ पाहिले, एकाच्या बी कपाळावरती गोपीचंदन टिळक दिसणं झालाय, चंदनाचा टिळा दिसणं झालाय, आणि काय म्हणता की आम्ही हिंदू आहोत. बाह्य लक्षणानं तुम्ही हिंदू नाहीत दिसत, तर आंतरलक्षणाने तुम्ही हिंदू दिसाल कधी मग? अरे आंतरलक्षणाने हिंदू असावं लागतं सगळ्यात आधी आणि नंतर बाह्य लक्षणाने हिंदू असावं लागतं. काय भगवा भगवा डोक्यात आज भगवी घातले तुकोबारायांनी, या तुमचा निषेध कधीच केलाय तुकोबारायांनी? त्या काळात तुमचा निषेध केलाय साडेचारशे वर्षापूर्वी. तुकोबाराय म्हणतात काय भगवा भगवा डोक्यावर घालायले आणि म्हणाले मी हिंदू आहे. अरे भगवे तरी श्वान, भगवा तर कुत्र्याचा पण रंग असते, तुम्ही म्हणता मी हिंदू आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आहे हिंमत तुमची जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग खोडून काढण्याची? आहे हिंमत तुमची जगद्गुरु तुकोबारायांना चुकीचं ठरवण्याची? संतांची भाषा आहे ती. संत काय असे तसे तुमच्यासारखे नव्हते या पक्षासाठी त्या पक्षासाठी चाटुगिरी करणारे संत होते. कित्येक राजे झाले गेले, त्यांचे कायदे नष्ट झाले, पण इथं राज चाले संतांचे. तुमच्या पार्ट्या आणि पक्ष एक दिवस जळून खाक होतात, पण संतांची विचारधारा मात्र कधीच संपत नाही. म्हणून त्याचं नाव अभंग आहे, ज्याचं नाव कधीच भंग होत नाही. आणि म्हणून तुकोबारायांचा शब्द आहे तो भगवे तरी श्वान. काय आम्ही भगवान, आम्ही भगव म्हणून आम्ही हिंदू म्हणता. एकच दिवस डोक्यावर तुम्ही भगवी टोपी घालता मोर्चात आले की रोज कुठे जातात? किती जणांच्या डोक्यावर तुमच्या भगव्या टोप्या दिसतात? किमान पांढरी तरी दिसते का टोपी? किमान रुमाल तरी डोक्यावर दिसते का? उपरणं तरी दिसते का तुमच्या डोक्यावरती? बोडखे तसेच फिरताना म्हणता आम्ही हिंदू आहोत. मोर्चात आले की घालायची दोन रुपयाची टोपी घेऊन त्याचा कपडा तरी खादीचा असतो का? कमीत कमी हिंदू धर्मामध्ये खादीला पवित्रता मानलेले आहे, खादीचंच वस्त्र असलं पाहिजे हिंदू धर्माच्या माणसाच्या अंगावर. आणि भगवी टोपी रोजच असली पाहिजे, एक दिवस नाही. उपरणं तरी डोक्याला असलं पाहिजे, गळ्यात तुळशीची माळ असलीच पाहिजे. हिंदू आहे म्हणजे तो शाकाहारी असलाच पाहिजे. इमानदारीने सांगा बरं, मोर्चात येणारे ते आमदारही बी बटर बटर बोलायलेत, किती जण तुम्ही शाकाहारी आहेत? पवित्र रोज शाकाहारी स्वच्छ आणि शुद्ध जेवण सात्विक प्रकारचा आहार घेणारे आहेत किती जण? जो भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेला आहे तो आहार घेणारे किती जण आहेत? तुम्ही तिथं आंदोलन करणारे अर्धे तर तिथून धाब्यावर बसून काय काय खाऊन येतात की तिथं, आणि हा मोर्चा संपला पुन्हा धाब्यावर जातात. हे तिकडं हाड वळतंय आणि हे इकडं वळतंय, चावून खाता एक एक हाडन म्हणता मी हिंदू आहे, आम्ही हिंदूसाठी मोर्चात आलो आणि आम्ही हिंदू आहो म्हणून मोर्चात आलो. खरंच तुम्ही हिंदू आहेत का? अरे आंतरलक्षणाने हिंदू असलं पाहिजे माणूस, नंतर बाह्य लक्षणाने हिंदू असलं पाहिजे. कुठे गेले ती manishakayande? इकून तिकून वटर बटर येते की तिथं त्या मागं त्या सभागृहात म्हणली अक्षरशः विधान भवनातल्या की देवेंद्र फडणवीसांनाच म्हणली अप्रत्यक्षरित्या ती तर अर्बन नक्षलवादी. अरे त्या तुम्ही त्या सत्तेत आहेत आणि मुख्यमंत्र्याला तुम्ही, सत्ताधारी मुख्यमंत्र्याला तुम्ही ही manishakayande म्हणली की अर्बन नक्षलवादी, आपत अप्रत्यक्षरित्या देवेंद्र फडणवीसांना म्हणली. कारण का पुढं तिनं कारण सांगितलं मी अर्बन नक्षलवादी कोणाला म्हणली, तर पंढरपूरच्या विठुरायांच्या त्या वारीमध्ये जे वारकऱ्यांच्या दिंडीमध्ये पर्यावरणाची माहिती सांगायला येतात, निसर्गाबद्दल माहिती सांगायला येतात, पाण्याबद्दल माहिती सांगायला येतात, संविधानाचा प्रचार प्रसार करायला येतात, ते अर्बन नक्षलवादी आहेत म्हणे.
स्वच्छतेची माहिती सांगणार आहे. आता तुम्ही सांगा, आत्तापासून आपण लहानपणापासून वारी बघितलेली आहे, लहानपणापासून आत्तापर्यंत कित्येक वेळा आपण पंढरपूर बघितलेले आहे. पंढरपुराची पूर्वीची स्वच्छता बघा, पंढरपुराची आजची स्वच्छता बघा. हे सगळं कुणी केलंय? देवेंद्र फडणवीसांनी केलंय, मान्य करावं लागेल. देवेंद्र फडणवीसांनी स्वच्छतेचा, पर्यावरणाच्या, निसर्गाच्या संवर्धनासाठी सगळे हे स्वच्छ करण्यासाठी विशेष पथकं नेमले होते आणि ते मार्गदर्शनाला करायचे. ते लोकच करत होते पथकाचे, एवढं नाही, देवेंद्र फडणवीस स्वतः करायचे. आणि ही आमदार कायंदेबाई देवेंद्र फडणवीसांना अप्रत्यक्षरित्या अर्बन नक्षलवादी म्हणते. मग हिच्या बदल्यात आता मोर्चा काढायची की नाही? हिनंच अजून रस्त्यावर यावं, लोकांना घेऊन मुठभर कार्यकर्त्यांना म्हणावं की आम्ही hindu आहोत, आम्ही hindu आहोत आणि आम्हाला भगवा आतंकवाद म्हणले, भगवा आतंकवाद म्हणले. भगव्या टोप्या काही तुम्हाला असं जाळपोळ करण्यासाठी आहेत का? भगव्या टोप्या काही तुम्ही अशा हिंसक घोषणा देण्यासाठी आहेत का? भगव्या टोप्या काय महाराष्ट्राचं वातावरण दूषित करण्यासाठी भगवा रंग आहे का? भगव्या रंगाचं महत्त्व माहीत नसेल तर ऐका, आज त्यागाचं, बलिदानाचं प्रतीक म्हणजे भगवा रंग आहे. आणि म्हणून आपल्या तिरंग्यामध्ये सगळ्यात उंचा जर कोणी असेल तर तो भगवा रंग आहे. त्याग केला, बलिदान घेतलं इथल्या सुपुत्रांनी, क्रांतीवीरांनी आणि भारत मातेला स्वातंत्र्य केलं. आमच्या साधू संतांनी त्याग केला, षडगुण ऐश्वर्याचा त्याग केला साधू संतांनी, काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर त्याग केला आणि म्हणून भगवा हा रंग जर कोणाचा असेल तर तो त्यागाचं प्रतीक म्हणजे भगवा रंग आहे. आणि त्यानंतर भगवा रंगाचं महत्त्व काय हे कळालं, विश्वाला कळालं भगव्या रंगाचं महत्त्व काय आहे. सूर्यदेवाचा रंग तुम्हाला भगवा दिसत असेल, अखंड विश्वाला काय करतो तो, रोगमुक्त करण्याची ताकद जर कुणामध्ये असेल तर सूर्यप्रकाशामध्ये आहे. अखंड प्राणी मात्रांना, वनस्पतींना अन्न तयार करून देण्याची ताकद कुणाकडे असेल तर ती सूर्यप्रकाशामध्ये आहे. सूर्यासारखं तेजस्वीपण, सूर्यासारखं प्रखर आणि तेजस्विता म्हणजे भगवा रंग आहे. भगवा रंग म्हणजे काही इथं कुणाची मालकी नाही आहे. भगवा रंग कुणाही उठलं की भगवी टोपी धारण करायची ना आम्ही hindu म्हणायचं. अरे गळ्यात माळी नाहीत, तुम्ही हाडं खाता इकडून तिकडून, तुम्हाला ट्रकच्या ट्रक कमी पडतात मांसाचे, मांसखंड खाणारे तुम्ही, आणि तुम्ही भगवी टोपी घालावी, निषेध आहे खरं तर तुमचा, तुमचा अधिकार नाही भगवी टोपी घालण्याचा. साधू संतांनी भगव्या रंगाचं महत्त्व काय गायलंय हे आधी अभ्यासा, ह्याचं चिंतन करा आणि मग जाळपोळ करण्यासाठी रस्त्यावर या तुम्ही. तुमच्याकडे अहिंसकपणा नाही. hindu म्हणजे संपूर्णपणे तन मन धनाने अहिंसा कसला पाहिजे. दातृत्वाची दातृत्वाची भावना म्हणजे hindu, कर्तृत्वाचं एक कर्म करण्याचं पुरुषार्थ म्हणजे hindu आहे. hindu म्हणजे काही साधी गोष्ट नाही. कुठल्याही तुटक्या एखाद्या पार्टीच्या आणि त्यातही गटबाजी झालेल्या पक्षांच्या तुकड्या तुकड्यांनी यावं आणि म्हणावं आम्ही hindu आहोत आणि हिंदूंच्या भावना बिघडावत. hindu काही इथले एवढे मूर्ख समजले का तुम्ही की तुम्ही सरळ येसाल आणि भावना भडकवसाल लोकांच्या आणि लोक जाळपोळ करायला लागतील, तलवारी घेऊन बाहेर येतील आणि धारकरी आहे म्हणतील. चुलीत घाला तुमचे ते शब्द तुमच्या पक्ष आणि पार्ट्यांचे. काही काय शिकवता तुम्ही हिंदूंच्या नावाखाली, हिंदूंच्या नावाखाली. खरं तर तुम्ही hindu नाहीतच. जर hindu असले ना इमानदारी, तुम्ही आजच तुळशीच्या माळा दाखवल्या असत्या आमच्या गळ्यातल्या म्हणले असते, आजच तुमच्या कपाळावर गोपीचंदन टिलक दिसले असते. साधे कुंकवाचे टिलक नाहीत तुमच्या डोक्यावर.
तर गोपीचंदन कुठं काय आहे गोपीचंदनाचं महत्त्व, आणि ते तुम्ही धारण करत नाही. भगवान श्रीकृष्णांच्या अपार भक्त असलेल्या, निस्सीम भक्त असलेल्या, ज्यांच्या भक्तीची काही सीमाच नाही अशा भक्त असणाऱ्या गोपिका आणि त्या गोपींच्या पायाची चंदन, गोपींच्या पायांची धूळ, त्यांच्या पायाची पायाखालची माती ही त्यांच्या भक्तीने इतकी पवित्र झाली होती की त्यांच्या हृदयात आत बाहेर तन मन धनाने सगळं भगवान श्रीकृष्ण म्हणजे देवच ओतप्रोत भरलेला होता. तो देव त्यांच्या हृदयातून जायला बाहेर नव्हता. त्यांना उलट वाटायचं की या देवाला आमच्या हृदयातून काढण्यासाठी काय उपाय करावे. इतकी भक्ती गोपिकांची होती. सासू सासरे, नवरा, लेकरं, बाळं या सगळ्यांच्या मायेमोहाच्या पलीकडे जाऊन गोपींची भक्ती पोहोचली होती. कहा पगडारू देखे अनेरा देखे तो सब वही नाही घेरा. सर्वत्र इथून तिथून दाही दिशांना भगवान परमात्माच आहे. आम्हाला एक पाय ठेवायला सुद्धा जागा ठेवली नाही या देवाने, सर्वत्र तोच भरलेला आहे. एवढी भक्ती गोपिकांची होती म्हणून त्यांच्या पायाची धूळ एवढी पवित्र झाली होती. आणि ती धूळ तुम्ही आम्ही नाही, साक्षात या पृथ्वीचा ब्रह्मांडाचा मालक भगवान श्रीकृष्ण कपाळावर धारण करायचे आणि मग शिकवायचे hindu धर्म काय असते. तुमच्या एकाच्या कपाळाला तरी आहे का गोपीचंदन टिलक लावलेला, कुंकवाचा टिलक आहे का तुमच्या कपाळाला? आणि तुम्ही इथं भावना भडकायला उभं राहायचं, ते पडळकर काय इकडून तिकडून येतंय, भांडणं भावन लोकांच्या भावना भडकवतंय, आक्रोश भाषण करते, अकराळ विक्राळ, ही manishakayande काय येते पंढरपूरच्या वारीला अर्बन नक्षलवादी ठरवते. अधिकार आहे का तुमचा पंढरपूरच्या वारीबद्दल बोलण्याचा? तुम्हाला विठुराय काय असतो हे अजून कळालं नाही. तुम्हाला फक्त तुमच्या पार्ट्याचा जो मालक आहे ना पक्षाचा, तोच तुम्हाला देव दिसतो, याच्या पलीकडे तुम्हाला देवच दिसत नाही. त्यानं जर पद नाही दिलं तुम्हाला तर तो लगेच तुम्हाला दुश्मन दिसतो, तुम्ही दुसऱ्या पार्टीत जायला तयार असता. असे तुकडे आणि पार्ट्यान गटबाजी करणाऱ्यांना काय hindu धर्म कळेल? hindu धर्माची भावना ती आहे, सारे विश्वची माझे घर ही ज्यांची भावना आहे तो hindu धर्म आहे. भेदाभेद ब्रह्म अमंगळ ही ज्याची भावना आहे तो hindu धर्म आहे. साऱ्या विश्वाला, मग विश्वात काही एक धर्म आहे का? तरी या विश्वात मग सगळे धर्म आहेत, hindu, मुस्लिम, जैन, ख्रिश्चन, सगळेच धर्म आहेत ना याच्यामध्ये, ख्रिस्ती, ईसाई, पारशी जे काही असतील ते सगळे धर्म आहेत. आणि एवढे धर्म असूनही हे विश्व आमचं घर आहे, साधू संत म्हणतात, तो hindu धर्म आहे. आणि तुम्ही काय hindu धर्म शिकवता? मनुष्य काय ते घरात बस, तिथं खुरपं घेऊन खुरपत स्वतःच्या शेतात, इथं काय hindu धर्म सांगतील, लोकांच्या भावना भडकवते. hindu धर्म काय असला पाहिजे? तुम्ही भगवा आतंकवादाच्या भगव्या टोप्या घालून तुम्ही आतंकवाद्यासारख्या घोषणा देता आणि hindu धर्म म्हणता. तिकडं हिरवा आतंकवाद येईल, एकीकडे भगवा, एकीकडे अजून एखादा येईल, आणि मग रस्त्यावरती तुम्ही तुटके लोक येणार. तुम ते मीडियाने कोणते विषय उचलायला पाहिजे हे बाजूला ठेवता आणि तुमचे थोबाडच रोज दाखवायला लावता. आज जगामध्ये जे दाखवायला पाहिजे, ह्या विश्वाचं जे दाखवायला पाहिजे, या जनतेचं जे दाखवायला पाहिजे, गोरगरीब सामान्य जनता जनार्दनाचं जे दाखवायला पाहिजे त्याच्याकडे तुम्ही मीडियाचं लक्ष जाऊ देत नाही. यदा कदाचित ते या सामान्य लोकांकडे जाऊ नये मीडियाचं लक्ष, ते रोज आमच्या थोबाडासमोरच राहावेत कॅमेरे यांचे, म्हणून तुम्ही रस्त्यावर येता. तुम्ही भगव्यासाठी रस्त्यावर येत नाही आणि तुम्ही हिरव्यासाठी रस्त्यावर येत नाही, तुम्ही निळ्यासाठी रस्त्यावर येत नाही, तुम्ही पांढऱ्यासाठी रस्त्यावर येत नाही, तुम्ही शांततेसाठी रस्त्यावर येत नाही, तुम्ही अशांतता पसरवण्यासाठी रस्त्यावर येता. तुम्ही जनता जनार्दनाच्या भल्यासाठी रस्त्यावर येत नाही, तुमचे पोट भरण्यासाठी तुम्ही रस्त्यावर येता. तुम्ही जनता जनार्दनाला दोन सुखाचे घास रस भेटावेत म्हणून रस्त्यावर येत नाही, तुमच्या चपात्या भाजून करपवून त्या खाण्यासाठी तुम्ही रस्त्यावर येता. तुम्ही रस्त्यावर येणं काही साधं नाहीये. तुम्ही रस्त्यावर आले म्हणजे कित्येक जणांचं वाटोळच झालं हे लिहून ठेवावं लागतं कोऱ्या कागदावर. तुमची आपशकुनी पाय रस्त्यावर आले की समजा इथं अशांतता पसरली, इथं हिंसक वळण लागलं, इथे मीडियाचा खर्च झाला, तुम्ही रस्त्यावर येणं म्हणजे काही फुकट आहे का? पोलिसांचा बंदोबस्त तुमच्यासाठी, नाहीतर आज पोलीस यंत्रणेला कितीतरी चांगले कामं करता येतात दुसरी, तुमच्यासाठी रस्त्यावर यायचं नाही काम पडलं तर. पण तुम्ही सगळी यंत्रणा तुमच्या भोवताल खिळवून ठेवता आणि म्हणता आम्ही हिंदू हिंदू हिंदू. थोबाडं जरा बंद करा तुमचे हिंदू हिंदू म्हणून. घरात देवपूजा, भगवद्गीता पारायण हे करत बसा आणि मग हिंदू म्हणून सांगा. किती ग्रंथांचे तुम्ही पारायण केले, किती ग्रंथांचं तुम्ही वाचन श्रवण केलं, किती ठिकाणी तुम्ही जाऊन श्रवण करता आणि तुम्ही हिंदू सांगता. किती लोकांना तुम्ही शांतीचा संदेश देता. अरे भगवान गौतम बुद्धांनी जगाला शांतीचा संदेश दिला. स्वामी विवेकानंदांनी हिंदू धर्म काय आहे हे भारतात असे मोर्चे काढून नाही सांगितलं मी हिंदू मी हिंदू, जगाला सांगवलं सांगितलं की हिंदू धर्माची शिकवण काय. माझ्या बंधू आणि भगिनींनो म्हणले आणि टाळ्यांचा कडकडाट झाला अमेरिकेसारख्या शिकागो परिषदेमध्ये. आणि तिथं लोकांना सांगायची गरज पडली नाही की भगव स्वामी विवेकानंद हिंदू आहेत म्हणून. आपोआप जगांनी समजून घेतलं की हे हिंदूंची शिकवण आहे, हा आहे हिंदू धर्म आणि ही भगवद्गीता आहे हिंदू धर्माची पवित्र श्रेष्ठ ग्रंथ म्हणजे भगवद्गीता. त्यांच्या बंधू आणि भगिनींना एका शब्दाने सांगितलं, तिथं सांगायची तोंडाने सांगायची गरज पडली नाही. हिंदू आपल्या आचरणातूनच कळालं पाहिजे, आपल्या कार्यातूनच कळालं पाहिजे की हे हिंदू आहेत. तोंडावर रोजच रस्त्यावर येतात कॅमेऱ्यासमोर, आम्ही हिंदू, आम्ही हिंदू, आम्ही हिंदू, आम्ही हिंदू, रोज ते एक येते जनावर, इथं हिंदूंच्या चालणार, हे देश हिंदूंचाच आहे. काही सांगण्याची गरज आहे का? अरे अनादिकालापासून हा देश हिंदुस्थानच आहे. या देशामध्ये हिंदूंचा राजा अनादिकालापासून आहे. केवळ ही हिंदू हा देशच नाही तर अखंड पृथ्वीच ही देवाने भरलेली आहे, याचा अर्थ हिंदूच आहे. अखंड विश्वच ओतप्रोत भरलेला देवाचा आहे. जळी काष्टी पाषाणी सर्वत्र देवच भरलेला आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला सर्वत्र विठ्ठलाची विठ्ठल, संतांनी सांगून ठेवलेला आहे. मग जर देव सर्वत्र भरला नसता तर विदेशातल्या कुठल्याही किंवा आपल्या देशातल्या कुठल्याही धर्मानं येऊन सांगितलं असतं की तुमचे संत जे म्हणतात ते खोटं आहे. अजून जगद्गुरु तुकोबारायांचं, माऊली ज्ञानेश्वर महाराजांचं, नामदेवरायांचं, संत मीराबाईंचं, संत जनाबाईचं एक शब्द सुद्धा खोटा ठरवण्याची ताकद आणि अवकात कोणाची नाही. याचा अर्थ सर्व ब्रह्मांडच हिंदूंनी भरलेलं आहे. तुम्ही काय शिकवा आम्ही hindu आहे ना आम्ही hindu आहे, खरं तर तुम्ही hindu नाहीत, सारी पृथ्वी hindu आहे, फक्त तुम्हीच hindu नाहीत हे म्हणावं लागते. आणि तुम्ही सांगायले तुम्ही hindu असते तर तुमच्या गळ्यात माळी असते, तुमच्या गोपच्या गो कपाळावर गोपीचंदन टिळा असता, तुमच्या खादीचे वस्त्र राहिले असते, पवित्र गरीब माणसानं विणलेले, विदेशातून बोलवलेले नाही, पवित्र गोर गरीब खेड्यातल्या माणसानं विणलेले वस्त्र तुमच्या अंगावरती राहिले असते. गोरगरिबांचे तुम्ही संसार उद्ध्वस्त केले, सामान्य माणसांचे रोजगार हिरावून घेतले, मोठमोठ्या कंपन्यांना तुम्ही जमिनी विकल्या गोरगरिबांच्या, खंडण्यांसाठी लोकांमध्ये मारामारी केली. तुम्ही हिंदुत्व शिकवावं लोकांना, तुम्ही हिंदुत्व म्हणून भडकवावं लोकांना. बस करा तुमची, याला हिंदुत्ववादी नाही, याला भडवेगिरी म्हणतात. ही भडवेगिरी बस करा. एखादा चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही इतके अडथळे आणून खलास करण्याचा प्रयत्न करता आणि हिंदुत्ववादी म्हणता, हे तुमची सगळी भडवेगिरी आहे. आणि म्हणून इथं तुम्ही हिंदुत्ववाद वगैरे काही शिकवू नका. hindu म्हणजे काय आहे हे आम्हाला चांगलं माहीत आहे आणि hindu म्हणूनच जगत आहेत तिथले लोक. आतापर्यंत अशा अनेक कित्येक तरी मुस्लिमांचे पण घरं आहेत की ते अजून पण काही काही लोक सोमवारचा उपवास करतात. अनेक बाया भेटल्या अशा, आज उपवास आहे म्हणलं मी, तुम्ही तुमच्याकडे उपवास कसं काय? नाही म्हणे आमच्याकडे खूप काळापासून, जुन्या काळापासून आम्ही सोमवारी उपवास करत असतो देवाचा. कसं काय बुवा? हा बघ, देवाला मानू नये असं कोण सांगितलंय? सर्वत्र तर देवच आहे असेही लोक म्हणणारे आहेत काही. आता एक तर असं आहे, परभणीमध्ये मोठी शिक्षण संस्था आहे आणि त्या शिक्षण संस्थेचे जे अध्यक्ष आहेत ते मुस्लिम होते आणि त्यांचे वडील रोज काकड आरती घ्यायचे घरामध्ये, रोज काकड आरती. संध्याकाळचे पाच वाजले की रोज त्यांच्या घरामध्ये हरिपाठ व्हायचा, रोज मुलं बसायचे शाळेतले, कॉलेज म्हणले त्यांच्या समोर भजन म्हणत, म्हणजे सायन्सच्या मुलांना ते भगवंताचं भजन शिकवत बसायचे कॉलेज सुटल्यानंतर. कोणाचं भजन? जगद्गुरु तुकोबारायांचे अभंग, नामदेवरायांचे अभंग, काकडा भजन. काही कमी ताकद आहे काकडा भजनामध्ये? रोज चार वाजता काकडा भजन घ्यायचे ते मुस्लिम घरातले, मुस्लिम असून सुद्धा. आणि तुम्ही किती वेळा काकडा भजन घेता, तुम्ही किती वेळा manishakayande हरिपाठ घेता, तुम्ही किती वेळा गाथा पारायण करता, तुम्ही किती वेळा ज्ञानेश्वरीचं पारायण करता, तुम्ही किती वेळा भगवद्गीता वाचता, तुम्ही शिकवावं मनानच म्हणावं फक्त hindu. तोंडानं म्हणलं मी hindu मी hindu की झाला का hindu? तो हिंदूचे काहीतरी लक्षणं आहेत की नाही? हिंदूचे काही नियम आहेत की नाही पाळण्याचे, खाण्यापिण्याचे, राहण्याचे, बसण्या उठण्याचे, hindu असण्याचे, तरच hindu म्हणाल ना. उगाच कसं बी hindu म्हणायचं का तुम्हाला? उगाच यायचं मी hindu मी hindu म्हणलं की hindu असं नसतं. hindu hindu म्हणजे तन मन धनाने आपल्या धर्मामध्ये जे नियम आहेत ते पाळावे लागतात, आपल्याला त्याचं आचरण, पालन, विचार सगळं राहावं लागतं त्या पद्धतीने. आपले पूर्वज ज्या गोष्टीवर, ज्या पंथावर, ज्या रस्त्याने चालत होते त्या रस्त्याने आपल्याला चालत यावं लागतं. आपोआप hindu आहे आपण म्हणण्याची गरजच नाही आपण hindu आहेत म्हणून. गळ्यात ती माळ असू द्या एकदा पवित्र, मग हातामध्ये एखादी माळ ठेवा, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणायला किंवा रामकृष्ण हरी म्हणायला तुम्हाला hindu आहे म्हणण्याची, रस्त्यावर येऊन सांगण्याची गरज पडणार नाही. manishakayande आपोआपच आम्ही तुम्हाला hindu आहेत म्हणू आणि नमस्कार करू. जय हिंद, जय भारत.